नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही करणार होतो आमच्या सर्व झाडांची आंब्याची तोडणी. त्यामुळे आज आम्ही सकाळी सकाळी चालू होतो आमच्या आंब्याच्या शेतामध्ये. तर या आंब्यांच्या झाडाला पहा किती सुंदर आणि किती मोठे मोठे आंबे आले आहेत. पहा, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आंब्यांना खूप चांगले आंबे आलेले आहेत. या आंब्यांचं जर सिक्रेट तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या माझ्या पप्पांच्या फोन नंबरवर लवकरात लवकर कॉल करा आणि तेथून या आंब्यांसाठी लागणाऱ्या औषधांची नावे तसेच त्याची ऑर्डरसुद्धा पप्पांना द्या. हा आमचा आंबा किती जास्त गोड असेल ते तुम्हाला ह्या आंब्याला पाहून समजलेच असेल, कारण या आंब्याला आम्ही जेव्हा वावरात आलो होतो तेव्हा खूप जास्त मुंग्या लागल्या होत्या आणि या मुंग्या फक्त गोड पदार्थांनाच खातात. थोड्या वेळानंतर पुन्हा आम्ही आंब्याची तोडणी करायला सुरुवात केली. पहा, अशा प्रकारे या तोडलेल्या आंब्यांना आम्ही खाली तळवटावर टाकत होतो, परंतु शिडीवर पडलेल्या वजनामुळे हा तळवट फाटू शकतो. यामुळे आम्ही अशा प्रकारे या शिडीच्या खाली पॅरागॉनची रबरी चप्पल लावली. त्यामुळे आता चप्पलही तुटणार नाही आणि शिडीलाही खालने सपोर्ट मिळेल, शिडीसुद्धा घसरणार नाही. तसेच आमच्या कागदाला सुद्धा होल. आम्ही आंबे तोडत असतानाच पहिल्याच अर्ध्या तासामध्ये पहा आम्हाला हा पाड लागलेला आंबा मिळाला. यानंतर मी आलो आमची मोटार चालू करण्यासाठी स्टार्टरजवळ. तर आज स्टार्टर चालू केल्यानंतर मात्र आमच्या या मोटरला खूपच कमी जास्त व्होल्टेज मिळत असल्यामुळे आमची ही मोटर सारखीच बंद पडत होती. ही मोटर मी आज का चालू करत होतो, कारण आम्हाला भरायची होती ही आमची मावरवाटची टाकी. ही टाकी भरल्यानंतर आम्ही या टाकीतील पाणी आम्ही मावरवाट्याला लावलेल्या सीताफळांच्या झाडांना सोडतो. आज मला आपल्या गोपीचा एक नवीन मित्र मिळाला. हा मित्र खूप दिवसानंतर आपल्या गोपीला भेटायला आपल्या घरी आला होता. हा आपला गोपीचा खूप जवळचा मित्र आहे, परंतु त्याने माझ्यासोबत याची केव्हाही ओळख करून दिली नव्हती, पण आज माझी ओळख झाली. यानंतर मी आलो पुन्हा एकदा आपल्या क्रिकेटच्या मैदानावर क्रिकेट खेळण्यासाठी. तर आज पहा, आज संपूर्ण मुले त्यांच्या पूर्ण जोशामध्ये आणि उत्साहामध्ये आज क्रिकेट खेळण्यासाठी तयार आहेत. तर आज आम्ही दरवेळेप्रमाणे क्रिकेट टीमने न खेळता एक एकटे खेळणार होतो, त्यामुळे सर्वांना वेगवेगळा नंबर येणे महत्त्वाचे होते आणि हे नंबर पाडण्याची जबाबदारी आज आम्ही पंकजला दिली आणि पंकजने त्याची जुनी पद्धत वापरून पुन्हा एकदा आम्हाला आमचे नंबर दिले. आणि आज चक्क पहा मला दोन नंबर बॅटिंगसाठी मिळाला. असाच आमचा क्रिकेटचा सामना सुरू असताना माझ्याकडून एक चुकीने बॉल आमच्या लेग साईडला गेला, जिथे खूप जास्त प्रमाणात झाडी आहे आणि तेथे हा बॉल हरवला.
आणि अशाच प्रकारे हा आजचा आमचा क्रिकेटचा सामना संपला आणि क्रिकेटचा सामना संपल्यानंतर सर्व मुले आपल्या घराकडे निघाली. गावातील मुलांना घरी सोडण्यासाठी आज चक्क विराट कोहलीचे फॅन आणि आर सी बीचे कट्टर समर्थक सागर शिर्के त्यांना आज घराकडे सोडणार आहेत. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले एस के बाराशे व्लॉग्स यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.